दिवंगत अभिनेते सदाशिव अमरापूरकर यांनी मराठीसोबतच हिंदी सिनेविश्वातही आपल्या दमदार अभिनयाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. आजही त्यांच्या अभिनयाचे अनेक फॅन्स आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांनी कधीच दिग्दर्शक Ram Gopal Varma आणि Priyadarshan यांच्यासोबत काम केलं नाहीये. यामागचं नेमकं कारण काय होतं याचा खुलासा स्वतः त्यांची लेक रीमा अमरापूरकर यांनी मुक्काम पोस्ट मनोरंजन या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केलाय. रीमा म्हणाल्या, मला आठवतंय ते म्हणजे तो काळ असा होता की बाबांनी खूप कमी काम केलं होतं. त्यावेळी Ram Gopal Varma आणि Priyadarshan हे दोन्ही साऊथहून आलेले दिग्दर्शक खूप टॉपला होते. त्यावेळी त्यांचे खूप सिनेमे येत होते. पण या दोन्ही दिग्दर्शकांसोबत काम करायचं नाही हा निर्णय बाबांनी माझ्यासमोरच घेतला होता. त्यांचे जे सेक्रेटरी होते जमनादास झवेरी, ते घेऊन आले की Ram Gopal Varma के साथ एक प्रोजेक्ट है किंवा Priyadarshan बरोबर आहे. पण बाबांनी हा निर्णय घेतलेलाच होता की मी या दोघांसोबत काम करणार नाही. त्याचं कारण म्हणजे हे दोघेही जण त्यांच्या अभिनेत्रींना ज्या पद्धतीने एक्सप्लॉइट म्हणजे त्यांचं शोषण करत होते याचे किस्से बाबांनी ऐकलेले होते आणि म्हणून त्यांनी तो एक एथिकल निर्णय घेतला. मी असं नाही म्हणत आहे की बाबांनी ज्या ज्या लोकांसोबत काम केलं त्यांच्यातील कोणीच असं नव्हतं, पण या दोघांच्या बाबतीत मला हे स्पष्टपणे आठवतंय. मालामाल विकलीच्या वेळी Priyadarshan ने बाबांना एक रोल विचारलेला होता, तेव्हा बाबा म्हणाले की मी नाही करणार, असा खुलासा रीमा यांनी केलाय. तसंच काही दिवसांपूर्वी Ram Gopal Varma यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत होता, ज्यात ते म्हणतात की अर्धसत्यमधील सदाशिव यांचं काम पाहून मी त्यांना कंपनी या सिनेमासाठी कास्ट केलं, पण ते इतकं वाईट काम करत होते की मला त्यांना रिप्लेस करून दुसऱ्या ॲक्टरला कास्ट करावं लागलं. याविषयी बोलताना रीमा यांनी म्हटलंय की बाबा कधीच कंपनीसाठी कास्ट झालेले नव्हते. त्यांनी Ram Gopal Varma यांच्यासोबत एक दिवस सुद्धा काम केलं नाही. कंपनीसारख्या सिनेमात बाबा किती परफेक्ट फिट होते. तुम्हाला खरंच असं वाटतं की इतक्या कष्टाने आणि इतकी वर्ष काम करणारा माणूस हा असा असेल? मी Ram Gopal Varma यांची ती व्हिडिओ पाहिली आहे. जरी ते बोलतात तसं असलं तरी तू अर्धसत्य पाहिलंयस, तू सडक पाहिलंयस, तू सगळं काम पाहिलंयस. मग जर तुम्ही ॲक्टरकडून परफॉर्मन्स काढून घेऊ शकत नाही तर दिग्दर्शक म्हणून तुम्ही हरलायत. आणि मग जर असं होतं तर बाबा जिवंत असताना का नाही बोलला हा, असाही खुलासा रीमा यांनी केलाय. सदाशिव अमरापूरकर यांनी साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.